डोंबिवली शहरात लागलेत काँग्रेस खासदारांचे अभिनंदनाचे बॅनर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात इंडिया आघाडीने दोनशे पस्तीस जागांवर विजय मिळविला यात काँग्रेसने नव्याण्णव जागा जिंकल्या यातील महाराष्ट्रातील काँग्रेसचे तेरा खासदार आहेत डोंबिवलीतील या खासदारांचे अभिनंदन करणारे बॅनर झळकले काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश कमिटी उपाध्यक्षा तथा माजी नगरसेविका आणि कल्याण जिल्हा सचिव अमित मात्रे यांनी हे अभिनंदन बॅनर लावले आहेत यावेळी अमित म्हात्रे कल्याण जिल्हा सचिव आणि शिवसेख जिल्हा महासचिव अल्पसंख्याक विभाग यांनी आपल्या प्रतिक्रिया डोंबली फास्टला दिल्या रिपोर्ट डोंबली फास्ट सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेचा आभार मानेन की त्यांनी काँग्रेसला पुन्हा एक भरारी देऊन सर्वात जास्त खासदार या आज या राज्यातनं आज निवडून दिले आणि राहता विषय की काँग्रेस संपली लोक म्हणत होते काँग्रेस संपेल पण असं नाही काँग्रेस कधीच संपू शकत नाही काँग्रेसला जेवढं संपायचा प्रयत्न करतील ते संपतील पण काँग्रेस ही नव्याने प्रत्येक वेळी भरारी घेतच राहील त्याच्यामध्ये दुरुस्ती करीन तेरा खासदार नाही चौदा खासदार झालेले आहेत आता सांगलीचे देखील विशाल पाटीलनी त्यांनी जाहीर समर्थन काँग्रेसला केलेलं आहे तर चौदा खासदार बघता काँग्रेसनी जी जपा जपाट्याने इथे यश मिळवलेलं हो आहे येत्या विधानसभेमध्ये तुम्ही बघाल की राज्यामध्ये नक्कीच हिंदी आघाडीचा मुख्यमंत्री आणि पूर्ण राज्य हा बहुमतांनी इथे राज्य करेल वरिष्ठांनी नक्कीच आम्हाला आदेश दिलेला आहे की इंडिया मध्ये जे आमचे समर्थन एकमेकांना दिलेलं आहे आमचे जे, आम जे पक्ष आहेत त्या पक्षांना आम्ही घेऊन जे इंडिया आघाडी डिसिजन घेतील त्या डिसिजनला घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आहे की आता ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आता काँग्रेसचा जो वीक पॉईंट होता जे लोक बोलत होते तर त्याच्यामध्ये आज जनतेने बीजेपीला आरसा दाखवलेला आहे आणि आज जे खासदार आमचे निवडून आलेले आहेत तर येत्या आता इलेक्शनमध्ये नक्कीच आमदारकी इलेक्शन किंवा नगरसेवक इलेक्शन येतील त्याच्यामध्ये लोकांना हे समजलेलं आहे की काँग्रेसमध्ये काय ताकद आहे आणि पब्लिकच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे प्रयत्न आमच्यासारखे जे कार्यकर्ता आहेत ते आम्ही करतोय त्याच्यामुळे आज एवढे सीट लागलेले आहेत आणि पुढे पण काँग्रेसची ताकद ही अजून शंभर ही वाढणार आहे आता पुढची जी परिस्थिती होणार आहे की आता आमच्या पक्षामध्ये अजून लोक जे बाजूची पक्ष होते त्याचे पण त्याची पण लोक आमच्या पक्षामध्ये येणार आता इनकमिंग चालू आहे की आता बीजेपीने जे चालू केलं होते इनकमिंग आउट गोईंग ते आता इनकमिंग चालू आहे पण आमचे जे कार्यकर्ते ते सक्षम आहेत आणि जे वीक पॉईंटमध्ये पण जे आमच्या बरोबर उभे होते ते अशे खंबीरपणाने उभे राहून आम्ही काम करणार आहोत आणि ताकद वाढवणार काम काँग्रेसची